नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधन यामागचे शास्त्र काय आहे, रक्षाबंधन हे का साजरे केले जाते, त्यामागचं काय रहस्य आहे, हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर याची माहिती तुम्हाला संपूर्ण हवी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. रक्षाबंधन हा सण आपल्याकडे भारतीय संस्कृतीच्या प्रमुख सणामध्ये साजरा करण्यात येतो. भावा बहिणींचा स्नेह, प्रेम आणि उत्सव अशा मिश्र भावनांचा हा सण असतो. देशभरात हा सण वेगवेगळ्या नावाने खरं तर ओळखला जातो. उत्तर भारतामध्ये कजरी पौर्णिमा, पश्चिम भारतामध्ये नारळी पौर्णिमा या नावाने हा सण साजरा करण्यात येतो. राखी या शब्दामध्ये रक्षण कर म्हणजेच राख, सांभाळ कर असा संकेत देण्यात आला. त्यामुळेच हा अर्थ लक्षात घेता या दिवशी प्रेमाचा रेशमी धागा आपल्या कर्तबगारी भावाच्या मनगटावर बांधून त्याच्याकडून रक्षणाचे वचन अर्थात रक्षणाचे अभय घेणे अशी ही अप्रतिम प्रथा आहे. नात्याचे रक्षण करणे हाच यातील गर्भितार्थ आहे. आपण अनेकदा पाहतो की बऱ्याचदा बहीण मोठी असते, ती आपल्या भावाचे रक्षण करते, ती स्वतःचेही रक्षण करते. पण स्त्री कितीही कमावती असली, मोठी असली तरीही तिचा तिच्या भावावर असणारा विश्वास या राखीमधून दिसून येतो. यामध्ये तिचा दुबळेपणा नाही, तर तिच्या भावाच्या कर्तृत्वावर असणारा तिचा विश्वास असतो आणि हेच त्याच्या नात्यातील आपलेपणा जाणण्याची राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. या नात्यामागची हीच खरी पवित्र भावना आहे. त्यामध्ये कोणतीही फसवणूक नाही. बहीण भावाचे नाते हे भांडणाचे, खोडीचे तरीही तितक्याच प्रेमाचे असल्याचे हे लक्षात येतं. बहीण भावाच्या नात्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. बहीण आपल्या भावाच्या उजव्या हातावर राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणाचे दायित्व स्वीकारतो. काळ कितीही बदलला तरीही आजच्या काळातही भावा बहिणीच्या या प्रेमाच्या रक्षाबंधन या सणाचे महत्त्व कायम आहे. तर आपण आता बघूया या रक्षाबंधनाचे शास्त्र काय आहे. राखी हातावर बांधण्यामागे शास्त्र असल्याचे सांगण्यात येते. आपल्याकडे भारतीय परंपरेत अनेक शास्त्रे सांगितली आहेत. सणवार साजरी करण्यामागे अनेक भावनांप्रमाणेच शास्त्रेही असतात. त्यापैकीच हे एक शास्त्र आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी यमलहरींचे प्रमाण अधिक असते.
असे सांगण्यात येते. यमलहरी या पुरुषांच्या देहामध्ये जास्त प्रमाणात गतिमान होतात असा समज आहे. त्यामुळे या यमलहरी देहात चालू झाल्या की सूर्यनाडी जागृत होऊन त्याच्या जीवाला त्रास होतो. पण त्याच वेळी राखीचा धागा बांधून या यमलहरींना बंधन घालण्याचे काम बहिणी करतात असे मानले जाते. त्यामुळे एक अर्थी बहिणी आपल्या भावाच्या जीवाचे रक्षण करत असतात असे शास्त्र सांगते. राखीचे बंधन घालून या सूर्यनाडीला शांत करण्याचे काम बहिणी करतात असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. रक्षाबंधन हा सण तुम्ही नक्कीच साजरा करा आणि तुमच्या भावाचे या यमलहरींपासून रक्षण करा. तर धन्यवाद.